झेंडू. दसरा सण मोठा, नाही आनंदाला तोटा. विजयादशमीच्या अगोदर दोन दिवसांपासून महाराष्ट्रात लहान मोठ्या शहरात लहान मोठ्या आकाराची झेंडूची फुले खूप महागड्या दरात विकली जातात. कारण गरीबातला गरीब माणूसही आपल्या दारी लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून मोठ्या श्रद्धेने झेंडूच्या माळा दरवाजावर लावत असतो. झेंडू, गेंदा, गलगोटो, गुलहजारा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या मोहक फुलांचे शुभ मोठ्या प्रमाणावर बागायती लागवड करतात. गडद तांबट ते फिकट पिवळा अशा विविध सुंदर रंगांच्या झेंडूची लागवड वर्षा ऋतूच्या प्रारंभी सर्वत्र होते. झाडाच्या काड्या कोनयुक्त व खरखरीत स्पर्शाच्या असतात. पाने एकांतराने व मोठ्या आकाराची, टोकदार असतात. झेंडूच्या फुलांची चव किंचित कडू व तुरट रसाची असते. झेंडूत एक कडू चवीचे सत्व असते. झेंडूच्या फुलांचा रस रक्तसंग्राहक व जखमेची सूज कमी करणारा आहे. शरीराला कुठेही किरकोळ जखम झाल्यास झेंडूच्या फुलांचा वाटून लेप लावावा. खेड पित्त झाले असता झेंडूच्या पाल्याचा रस काढून त्यामध्ये खडीसाखर घालून दहा ते वीस मिलीग्राम इतका प्यावा.